नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानडी ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण सूर्यगाव भागात म्हणजे शाहजापूर आणि सूर्यगाव या शहराच्या मध्यावर्ती विहिरीचा पॉईंट दिलेला होता. तर विहिरीचं काम चालू झालेलं, जवळजवळ पंचवीस तीस फुटाचं काम झालेलं आहे. आता विहिरीला पाणी चालू झालेलं आहे वरून, जवळजवळ एक पंधरा सतरा फुटापासून पाणी चालू झालेलं आहे विहिरीला. तर शेतकरी रामेश्वर वाबळे हे माझ्याबरोबर आहे. तर यांना मी हा विहिरीचा पॉईंट दिला होता. आपण दोन ठिकाणी पॉईंट काढलेला होता, पण त्या साईडला तारीचा अभाव आल्यामुळं त्यांना तो पॉईंट इकडे खालती घ्यावा लागला. पण काय होतं, आपण एक पांजरवाडीचा व्हिडिओ राहिलेला आहे मित्रांनो, आपण पांजरवाडीचा एक व्हिडिओ टाकलेला आहे, तिथं पण विहिरीला पाणी लागलेलं. मी तो पण स्पॉट तुम्हाला जाऊन दाखवणार आहे. आणि अजून एका ठिकाणी विहिरीचा का पॉईंट दिलेला आहे शहाजापूर गावामध्ये, तो पण व्हिडिओ तुम्हाला येणार आहे, त्याला पण पाणी लागलेलं आहे. दोन्ही विहिरीला पाणी लागलेलं आहे. मी तुमच्यापर्यंत हे व्हिडिओ पोहोचायचा आहे. लाईव्ह काम चालू आहे आणि रामेश्वर वाबळे यांच्या क्षेत्रामध्ये हा विहिरीचा पॉईंट आहे. तर त्यांनाच विचारू कसं वाटतं यांना. दादा सांगा थोडी प्रतिक्रिया द्या तुमची विहीर पाणी लागल्याबद्दल.
विहिरीला साधारण वीस वीस ते बावीस पंचवीस फुटापर्यंत वीस ते पंचवीस फुटापर्यंत मोकळा दगड गेलेला आहे मुरमट. आणि आता पंचवीस फुटावर काळ्या दगडाची पाखी लागून पहिली पाखी लागलेली आहे. विहिरीला पाझर भरपूर आहे.
म्हणजे तुम्ही खुश आहे ना पाण्याला?
हो.
काय होतं, शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचतो. मी सांगतो प्रत्येक ठिकाणी असं नाही का तुम्हाला शंभर टक्के मार्क पडतील, प्रत्येक ठिकाणी नसतं, पण आपणही प्रयत्न शंभर टक्के तिथपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करायचा. मित्रांनो, तीन ठिकाणी आपलं विहिरीचं काम चालू आहे, तर तिन्ही ठिकाणी आपल्याला यश आलेलं आहे, पाणी लागलेलं आहे. त्याच्यानंतर असे व्हिडिओ भरपूर आहे अजून आपले पेंडिंग आहे बोरचे सुद्धा, ते पण टाकणार आहे आपण. पण त्याच्या आधी म्हटलं आपण एक व्हिडिओ विहिरीचा व्हिडिओ तुम्हाला टाकू, आपण जवळ आहे आसपास म्हणून आपल्याला इथपर्यंत येऊ येऊ शकतो आपण. पण जास्त जर एक सव्वाशे दीडशे किलोमीटरच्या पुढे असला तर आपण तिथपर्यंत नाही पोहोचू शकत. शेतकऱ्याला आपण सांगतो तुम्हीच आम्हाला तो व्हिडिओ पाठवा. जरी पाख्या ड्राय गेला तरी टेन्शन घ्यायचं काम नाही मित्रांनो. पाऊस झाल्यानंतर शंभर टक्के तुमच्या त्या पाख्या चालू होत्या, एवढी खात्री मला. तुम्हाला लगेच मी हे काम दाखवतो मित्रांनो. पूर्ण मुरमटच गेलेला आहे, तुम्ही बघू शकता या साईडला पूर्ण मुरुम टाकलेला आहे. हा खंदीत सुद्धा पूर्ण मुरमट गेलेला आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी ना असं खंदीत जात नाही, पण जवळजवळ पंचवीसशे फुटापर्यंत त्यांना मुरुमच बहुतेक, म्हणजे ते कच्ची आपण म्हणतो ना दगड असतो कच्चा एकदम, तो लागलेला आहे कच्चा दगड. तर पूर्ण खंदीत असा कच्चा कच्चा पक्का कच्चा पक्का हेच गेलेलं आहे, पक्का अजून लागलेला नाही, काळा पाषाण नाही लागलेला. तर आपल्याला कच्च्या ह्याच्यात अजून पा पाणी लागलेलं आहे, अजून पक्का पाषाण लागायचं, त्याच्यानंतर खालच्या पाक्या तुटायच्या बाकी. एक पाकी पडलेली इथं सध्या. काय म्हणता सांगतो ना.
मित्रांनो, सद्गुरू साईनाथ साईनाथांच्या आशीर्वादाने चांगलं पाणी लागलेलं आहे. वरचा पाझर अजून पाख्या तुटायचं बाकी आहे, तरी पण वरचं जे पाझर आहे म्हणजे जवळजवळ पंचवीस सत्तावीस फुटापर्यंत खंदीत चांगलं गेलं आहे मुरमट. त्याच्यानंतर आता खाली दगड लागतो की नाही लागतो माहीत नाही अजून, खंदीत कसं जातं आपण या गोष्टीवर लक्ष ठेवणार आहे. आताचा व्हिडिओ तुम्हाला येणार आहे आणि याच्यानंतर पुढची खोली गेल्यानंतर तो पण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे मित्रांनो. तर काय करा माहिती आहे का, ज्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब केला त्यांनी सबस्क्राईब करून टाका आणि जास्तीत जास्त शेअर करा, जास्त कमेंट करा. कमेंट करून सांगा मित्रांनो तुम्हाला व्हिडिओमध्ये काय आवडलं काय नाही. नक्कीच असे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी तुम्हाला नक्की चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकेन ते त्याच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नेहमी पोहोचत जातील आणि आपण आपलं काम नेहमी असं चालू ठेवणार आहे आणि तुमच्यापर्यंत हा रिझल्ट येत राहणार आहे. त्याच्यामुळे ना आपण नेहमी हे काम व्यवस्थित करणं, पाख्या व्यवस्थित शोधून देणं हे महत्त्वाचं आपलं काम आहे. जवळजवळ आता ह्याच स्थितीला सकाळी जर त्यांनी मोटर जर चालू केली, दोन तास मोटर चालते मित्रांनो पाणी उपसायला, तर म्हणजे तुम्ही विचार करू शकता पाणी कसं लागलेलं आहे याला. दोन तास म्हणजे जोक नाही. या दिवसात ड्राय भागात पाणी पाहायला भेटत नाही आणि असं नाही की आमच्याकडे खूप पाऊस झालेला आहे, अजिबात नाही, पावसाचं प्रमाण खूप कमी आहे, तरी पण ह्या परिस्थितीत चांगलं पाणी लागलेलं आहे. अजून एका ठिकाणी विहिरीचं काम चालू आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. याला खंदीत चांगलं गेलं, त्याला दगडवरती लागलेलं आहे लवकर.
ते लोक गेले का बाहेर वाले? हा, मग ते झालं का? ते जायचंय का?
हम्म.
शूटिंग काय?
कुठे गेलं?
एवढंच कडं राहील का? हा, नाही नाही, तुम्हाला तुमच्या मनावर आता मला दाखवून पाहावं लागेल. तू म्हणे पक्का मुरुम आहे म्हणे, थोडं मागे येतोय चालत, पण मग ते थोडं कच्चं आहे ना, मग तुम्हाला वाहत दाखवून पाहावं लागेल. वाढवायचं असलं तर वाढून मुरुम सध्या पुरतं मुरुम एवढं वाढ कड्यावाले दाखवून वाढ एवढं खाली येत नाही. त्याला काय काय कोपऱ्याला जायचं, दोन मीटर आठ एवढं वडत नाही ना, बाहेर मारायचं ना. ते गोजा किती राहणार आहे, बसणार आहे, प्लेट राहते इथपर्यंत एक वीस इथून इथपर्यंत एक. गावाला एवढं राहिलं ते मस्त इथं जाईल इथं राहिले. सचिनचं चालू आहे ना काम?